मुंबई उच्च न्यायालयाने नुकतंच कुळगाव बदलापूर भागातील मलनिस्सारण व्यवस्थेवर आणि सांडपाणी नियोजनावर कडक शब्दांत नाराजी व्यक्त केली. हे या परिसरात बजबजपुरीची स्थिती गंभीरपणे अधोरेखित करते. या निकषांवरून कोर्टाने सरकारी यंत्रणांवर टीकास्त्र सोडले आणि नवी मुंबईसारख्या मॉडेल टाऊनच्या धर्तीवर सुधारणा आणि शहरी विकासासाठी मार्गदर्शन देणारी समिती स्थापन करण्याचे आदेश दिले. यामध्ये नागरिकांची वर्तमान दुर्दशा, आरोग्याच्या समस्या आणि भविष्यातील उपाययोजना यांची कारणमीमांसा करणे आवश्यक आहे. या परिसरात पाणी आणि सांडपाणी व्यवस्थापन हे गेल्या अनेक वर्षांपासून दुर्लक्षित राहिले आहे. प्रमुख मलनिसारण प्रकल्पांवर प्रचंड ताण आला आहे. वाढत्या लोकसंख्येमुळेही सांडपाण्याचे मजबूत नियोजन न करता नव्या वस्त्यांचा विकास केला जात असल्यामुळे परिस्थिती हाताबाहेर गेली आहे. परिणामी नाले व सांडपाणी वाहिन्या सातत्याने तुंबतात, गटारांचे पाणी रस्त्यावर साचते आणि दुर्गंधी पसरते. ही बिकट परिस्थिती केवळ सौंदर्यावर परिणाम करत नाही, तर थेट आरोग्याशी निगडीत आहे. मलेरिया, डेंग्यू, टायफॉइडसारख्या रोगांचा संसर्ग हा थेट सांडपाणी व्यवस्थेमध्ये कुशलता नसल्याचे फलित ठरत आहे. लोकसंख्येच्या वाढीमुळे आणि अनियोजित शहरीकरणामुळे मलनिर्मितीमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. मात्र सांडपाणी प्रक्रिया केंद्रे कालबाह्य, क्षमतेपेक्षा जास्त भारित आणि तांत्रिकदृष्ट्या मागे आहेत. परिणामी अनिर्बंधपणे दूषित पाणी नदीनाल्यात मिसळवले जाते, जी नैसर्गिक संसाधनांची आणि पर्यावरणाचीही हानी करते. स्थानिक स्वराज्य संस्था आर्थिक मर्यादांमुळे आणि तांत्रिक कौशल्याच्या कमतरतेने या समस्येकडे गंभीरपणे लक्ष देऊ शकल्या नाहीत. मुंबईत नवी मुंबई शहराचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून नवे नियोजन तयार करण्याचा आदेश दिला आहे. नवी मुंबई मॉडेल टाउन म्हणून विकसित करताना पाण्याच्या पुनर्वापरावर, कडक मलप्रक्रिया केंद्रांवर, सांडपाणी पुनर्संचय यंत्रणेवर भर दिला गेला होता. ह्यामुळे तेथे पर्यावरणावर ताण न येता नागरिकांना स्वच्छ, आरोग्यदायी जीवनशैली उपभोगता येत आहे. बदलापूर कुळगावला असेच नियोजन, आर्थिक पाठबळ, सार्वजनिक सहकार्य आणि ग्रीन तंत्रज्ञानाची जोड मिळाल्यास परिवर्तन शक्य आहे. सुधारणा समिती स्थापने हा या दिशेने एक दिलासा देणारा प्रमुख टप्पा आहे. या व्यवस्थेत सुधारणा न झाल्यास पुढील काही वर्षात आरोग्य धोके, प्रदूषण, जलप्रदूषण, आधिकारिक कारवाई हे सारे प्रश्न अधिक तीव्र होतील. सुधारित मलनिस्सारण व्यवस्था, मॉडेल टाउन प्रतिबद्धता आणि शहरी आराखड्याची अंमलबजावणी झाली तर ही महानगरपालिका आधुनिक शहरी जीवनशैलीचे उदाहरण ठरू शकते. मुंबई उच्च न्यायालयाचा ताशेरे हा प्रशासनासाठी एक इशारा ठरावा. शाश्वत शहरी विकास, स्वच्छता आणि पर्यावरण रक्षणासाठी तातडीने कार्यवाही अपेक्षित आहे.